नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण मस्त झणझणीत अशी पिठलं भाकरीची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. त्याचसोबत हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. ठेचा बनवण्यासाठी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे टाकून उखळीमध्ये छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये अगदी बारीक असं कुटून घेऊ नका, थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं म्हणजे खाताना लसणाचा फ्लेवर, मिरचीचा फ्लेवर फार छान लागतो. अशा पद्धतीचं कुटून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये हे टाकून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती परतवून घेऊयात, म्हणजे यामधला कच्चापणा निघून जाईल. आता छान असं परतल्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि कांदे देखील आपल्याला मध्यम आचेवरती परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतूसपर्यंत इथं आपण थोडीशी शेंगदाणे जाडसर असे कुटून घेऊयात. ज्यामध्ये आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला होता त्याचमध्ये भाजलेले शेंगदाणे एक मुठी टाकून घेतलेले आहेत आणि हे देखील जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. यांची देखील बारीक अशी पावडर बनवायची नाही, थोडंसं जाडसर असं कुटून घेतल्यानंतर याच्यावरचे टरफल काढून घ्यायचे, फोलपट काढून घ्यायचे किंवा तुम्ही असंच फोलपट सहित देखील टाकून घेऊ शकता. आता कांदा भाजल्यानंतर शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊयात आणि त्याचसोबत अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आता तुम्हाला जितपत पिठलं हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. तर इथे जवळजवळ मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, थंड पाणी आहे. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतरच मीठ टाकून घ्यायचं म्हणजे मिठाचा व्यवस्थित असा अंदाज येतो. तर इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती उकळी यायला देऊयात. उकळी आल्यानंतर लगेच यामध्ये बेसन पीठ टाकायचं नाही, नाहीतर याच्या गुठळ्या बनतात. तर गुठळ्या बनू नये म्हणून आधी गॅसची फ्लेम मंद करायची आणि त्यानंतर ही उकळी आपल्याला मोडून घ्यायची आहे. याकरिता यामध्ये अर्धा वाटी थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे जी उकळी आलेली असते ती उकळी मोडते आणि त्यानंतर बेसन पीठ टाकलं की जरासुद्धा यामध्ये गुठळ्या बनत नाहीत. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर छान असं घोटून घ्यायचं आहे. तर मिक्स करण्यासाठी इथं मी रवी फिरका न वापरता जे आपलं विस्कर असतं त्याच्याने मी फेटून घेत आहे. तुम्ही हवं तर रवीने देखील फेटून घेऊ शकता. एकसारखं छान आपल्याला तीन ते चार मिनिटे फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जरासुद्धा गुठळ्या बनत नाही. सुरुवातीला गुठळ्या वाटल्या तरी नंतर त्या मोडत जातात. तुम्ही नक्कीच ही पद्धत ट्राय करून पहा. उकळी आल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर मग बेसन पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे एकसुद्धा गुठळी बनत नाही. आता हे आपल्याला झाकून मंद आचेवरती पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असं पिठलं बनून तयार होतं. पाच मिनिटांनंतर बघू शकता छान असं आपलं हे पिठलं बनून तयार आहे. नक्कीच या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला फार आवडेल.
आपण जर बेसन पिठामध्ये पाणी टाकून मिक्स करून नंतर ते उकळत्या पाण्यामध्ये टाकून शिजवलं तर पिठलं तेवढं चवीला लागत नाही, पण या पद्धतीने उकळत्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकून बनवलं तर अगदी मस्त भन्नाट चवीचं लागतं आणि जिरा लसणाची फोडणी दिली तर खायला खमंग लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत फार मस्त लागते. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. याआधी मी असेच भरपूर सारे व्हिडिओज चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी सात दिवसाच्या सात रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा आणि गरमागरम पिठलं आणि भाकरीचा असा बेत नक्कीच बनवा.